आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गॅस ग्राहकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही आजपासून गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर झाल्या आहेत त्याबद्दलची आहे, तर दुसरी बातमी ही सर्व गॅस ग्राहकांसाठी जाणून घेणे अत्यंत महत्त्वाची आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजपासून 2024 वर्षातील शेवटचा महिना म्हणजेच डिसेंबर महिन्याला सुरुवात झाली आहे. सरकारी तेल कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला म्हणजेच 1 तारखेला गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. आज रविवार 1 डिसेंबर रोजी देखील सरकारी तेल कंपन्यांनी जसे की BPCL Bharat Petroleum Corporation Limited, IOCL म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड आणि HPCL Hindustan Petroleum Corporation Limited या सर्व कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. डिसेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्य जनतेला महागाईचा आणखी एक फटका बसणार आहे, कारण सरकारी तेल कंपन्यांनी आज रविवार 1 डिसेंबर पासून LPG gas सिलेंडरच्या किमतीत वाढ केली आहे. देशातील सर्वात मोठी सरकारी तेल मार्केटिंग कंपनी IOCL म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या संकेतस्थळावर दिलेल्या माहितीनुसार 1 तारखेपासून व्यावसायिक म्हणजेच 19 किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत 16 रुपये 50 पैशांची वाढ करण्यात आलेली आहे. आज झालेल्या भाववाढीनंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता 1771 रुपये मोजावे लागणार आहेत. दुसरे महत्त्वाचे म्हणजे कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत आजपासून वाढ झालेली असली तरीही मात्र 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारी तेल कंपन्यांनी कोणताही बदल केलेला नाही, म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने जवळपास 52 लाख कुटुंबांना 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केलेली होती व तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना आणि PMUY म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत एका वर्षात 3 गॅस सिलेंडर फ्रीमध्ये म्हणजे मोफत देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. याचा शासन अध्यादेश म्हणजे GR देखील 30 जुलै रोजी काढण्यात आलेला होता. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे ज्या ज्या ग्राहकांनी अद्याप देखील eKYC केलेली नाही त्या ग्राहकांनी लवकरात लवकर eKYC करून घ्यावी, अन्यथा त्यांना मोफत गॅस योजनेचा लाभ मिळणार नाही. ग्राहकांना eKYC करण्यासाठी संबंधित गॅस एजन्सीमध्ये जावे लागेल. KYC करण्यासाठी आधार कार्ड, मोबाईल क्रमांक व गॅस पासबुक सोबत घेऊन जावे लागेल. त्यानंतर फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक eKYC केली जाईल. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला अनुदान म्हणजेच गॅस सबसिडीचा आणि मोफत सिलेंडरचा लाभ मिळू शकेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.